राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Bharatiya Janata पार्टीचं एक ओपिनियन पोल आलेलं आहे आणि धक्कादायक म्हणजे अशी गोष्ट समोर येते की भारतीय जनता पार्टीचं यावेळेचं लोकसभेचं स्वप्न हे कुठंतरी पूर्ण होताना दिसत नाहीये, अपूर्ण होताना दिसतंय. मी हे तुम्हाला का बोलतोय, त्याच्या पाठीमागची कारणं काय आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या कोणत्या दोन ते तीन चुका झालेल्या आहेत त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. हा कुठल्याही प्रमाणा प्रकारे द्वेष पसरवण्याचा व्हिडिओ नाहीये, जे सत्य आहे तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. मित्रांनो, ओपिनियन पोलचं जसं भारतामध्ये सर्वे सुरू आहेत त्या सर्वेच्या अंदाजानुसार भारतीय जनता पार्टीने Maharashtra राज्यामध्ये मोठे दोन पक्ष फोडले आणि दोन्ही पक्षाच्या मोठ्या नेत्यांना फोडून आपल्यासोबत घेतलेला असलं तरी देखील राज्यामध्ये Maharashtra राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीला म्हणावी अशी साथ देताना दिसत नाही किंवा म्हणावं असं यश मिळताना दिसत नाहीये. याचं कारण असं आहे की amit shaha यांनी यांनी सांगितलेलं की पंचेचाळीस प्लसचा त्यांनी नारा दिलेला, केंद्रीय मंत्री आहेत आणि भारत Maharashtra मधून आपल्याला पंचेचाळीस खासदार निवडून आणायचेच आहेत काही करून, कारण आपल्याला देशामध्ये narendra modi यांचं सरकार पुन्हा एकदा स्थापन करायचं आहे आणि चारशे प्लसचा त्यांनी देशामध्ये नारा दिलेला आहे. असं असताना देखील त्यांच्या काही चुका घडलेल्या आहेत, त्या चुका त्यांना आता महागात पडतायत. त्या कुठल्या चुका आहेत त्या आपण बघणारच आहोत पुढं. त्याच्या अगोदर एक गोष्ट समजून घेऊया की भाजप असं का करतंय किंवा भाजपच्या सोबत असं का घडतंय, कारण Maharashtra तले दोन मोठे पक्ष फोडलेले असताना देखील Maharashtra तून भाजपला त्या पद्धतीने सपोर्ट आणि साथ देताना मिळत नाहीये. ह्याचं कारण असं आहे मित्रांनो की भारतीय जनता पार्टी हा आहे की स्वतःला खूप मोठा पक्ष समजतोय आणि प्रादेशिक जे पक्ष आहेत त्यांना एकदम चिल्लर समजतोय, हा असं जनसामान्यांची भावना झालेली आहे. त्याचं रिझन असं आहे की जरी तो भाजप बोलत असेल की लोक काँग्रेस राष्ट्रवादीला वैतागले आहेत किंवा दमले आहेत, कंटाळले असतील, तरीसुद्धा निवडणुका जेव्हा लागतील तेव्हा निवडणुकांमध्ये भाजप हे स्वतःकडे जास्त जागा ठेवून प्रादेशिक पक्षांना छोट्या छोट्या जागा दिल्या आणि मित्र पक्षांना तर एकही जागा न देण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याच्या कारणामुळे लोकांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे किंवा लोकांमध्ये अशी भावना निर्माण झालेली आहे की भारतीय जनता पार्टी ही सेल्फिश पक्ष म्हणा किंवा स्वार्थी पक्ष आहे की फक्त स्वतःचं बघतो, मित्र पक्षाचं बघत नाही किंवा आपल्या त्यांचे जो मित्र पक्षामध्ये असतील मोठे पक्ष दे प्रादेशिक पक्ष यांना देखील एवढं काही महत्त्व देत नाही. याचं रिझन असं आहे की राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी पाठीमागच्या एक दोन वर्षामध्ये इंटरव्ह्यूमध्ये एका सभेमध्ये बोलताना किंवा एका कार्यक्रमामध्ये बोलताना असं सांगितलेलं की येणाऱ्या काळामध्ये सर्व प्रादेशिक पक्ष संपून फक्त भारतीय जनता पार्टी एकच पक्ष उभा राहील. तर ही अशा प्रकारच्या घोषणा किंवा अशा प्रकारची वक्तव्यांमुळे सामान्य लोकांमध्ये राग निर्माण झालेला. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जरी narendra modi सरकार चारशे जागांवरती निवडून यायचं त्यांचं स्वप्न असेल, ओपिनियन पोल देशामध्ये narendra modi यांचं सरकार बसेल ही जर गोष्ट सांगत जरी असेल तरी Maharashtra राज्यातून त्यांना निराशा ही पदरी पडणार असं दिसतंय. त्याचं तुम्हाला असं सांगतो, अठ्ठेचाळीस जागांपैकी अठ्ठावीसच जागा ह्या भारतीय जनता पार्टीला येण्याची चिन्ह दिसत आहेत ओपिनियन पोलमध्ये आणि त्यातल्या त्यात बीजेपी ह्या सतरा जागांवरपर्यंत पोहोचेल. म्हणजे मागच्या इलेक्शनच्या तुलनेमध्ये जवळजवळ सहा जागांचा फरक आहे. मागच्या इलेक्शनला सतरा आणि सहा तीन आणि तीन तेवीस जागा ह्या भाजपला आलेल्या, परंतु यावेळेला सहा जागांचं नुकसान होताना दिसते. तर अजित पवार गट आणि eknath shinde गट या दोघांना मिळून दहा ते अकरा जागा मिळण्याची शक्यता आहे. असं मिळून टोटल अठ्ठावीस जागांपर्यंत भारतीय जनता Maharashtra मध्ये जातोय. उर्वरित गोष्ट असं पण बघायला घेतलं तर Maharashtra तील जनता नरेंद्र मो आपल्या devendra fadnavis यांच्या स्वभावामुळे म्हणा किंवा यांच्या मराठा आरक्षणाच्या मराठा आरक्षणापर्यंत आजपर्यंत एकदाही devendra fadnavis हे मराठा आरक्षणाचे आंदोलन करते, मनोज जरांगे पाटलांशी भेट घेतलेली नाहीये किंवा आजपर्यंत त्यांनी जनतेच्या मनातला संभ्रम दूर करायचा देखील प्रयत्न केलेला नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी devendra fadnavis यांच्यावरती भयानक आरोप केले होते की त्यांनी आमच्या लोकांवरती, तरुण मुलांवरती खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत किंवा आमच्या समाजाला ते devendra fadnavis टार्गेट करतात, असे भरपूर आरोप झाले. परंतु devendra fadnavis सगळ्या आरोपांना चिल्लर समजत गेले आणि चिल्लर समजताना आरोपांना ते खंडन केलं नाही त्यांनी आणि समाजामधला संभ्रम हा दूर केलेला नाही. त्याच्यामुळे समाजामध्ये अशी एक भावना झालेली आहे की devendra fadnavis इगो आहे, ॲटिट्यूड आहे किंवा खुन्नस ठेवून काम करणारा नेता, अशा प्रकारची देखील समाजामध्ये एक भावना निर्माण झालेली आहे. तिसरी गोष्ट अशी मित्रांनो की अजित पवार आणि eknath shinde हे जर शिवसेना आणि राष्ट्रवादी सोडून जरी भाजपमध्ये गेले असतील तर हे पक्ष फोडण्यापाठीमागे भारतीय जनता पार्टीचा खूप मोठा हात आहे अशी एक भावना सामान्य लोकांमध्ये आहे. त्याच्यामुळं जे प्रादेशिक पक्ष फोडून भारतीय जनता पार्टी हे काय करते की प्रादेशिक पक्षांना संपवणार आहे आणि फक्त आणि फक्त देशामध्ये ह्या एकच पक्ष उभा राहील भारतीय जनता पार्टी, म्हणजे जेणेकरून विरोध करायला कोणी उभेच राहणार नाही, अशा प्रकारची देखील भावना समाजामध्ये निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे Maharashtra तील ओपिनियन पोल हा पूर्णपणे भाजपला Maharashtra मधून तरी निराश करताना दिसत आहे. आणखी एक गोष्ट मित्रांनो, sharad pawar आणि उद्धव ठाकरे गटाला थोडीशी सिंपती मिळताना देखील दिसत आहे. आपल्याही चॅनलवरती आपण ओपिनियन पोलचे, डिजिटल सर्वेचे ओपिनियन पोल सुरू केलेले आहेत. आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारतोय. आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. कम्युनिटी पोस्टमध्ये तुम्ही तुमचं मत त्या ठिकाणी तुम्ही मांडू शकता किंवा तुम्हालाही कोण निवडून येईल किंवा कोणाचे काय असेल तर तुम्ही तिथं सर्वेमध्ये तुम्ही भाग घेऊन तुमचं मत आणि प्रतिक्रिया देऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. आपल्या भावाचा चॅनल आहे, आपल्या समाजासाठी नेहमी उभा राहणारा चॅनल आहे. तर मित्रांनो, जय शिवराय, जय मल्हार.